बाबाजी सद्गुरुदास होतो का प्रसंग प्राप्त प्रसंगी ज्यांना देवाला खाऊ घातलं ते नामदेव महाराज, ज्यांच्या घरी चौदा माणसं भजन करतात ते नामदेव महाराज, ज्यांची पायरी आहे ते नामदेव महाराज, जे देवाला आवडतात ते नामदेव महाराज. विठाला विठाला विठाला. आपण देवाला आवडतो का यमाला? देवाला तंबाखू खाऊन बांग कोरणार देवाला आवडत. आता मी मगाशी आलो, ते काय ते ताई बघा, ते मावस माझी मावस बहीणच आहे सखी, ते पट्टा मारलेली अशी, ते एबीत लावले, ते त्या पोराला म्हणत होते मगाशी हेच बाबा होत त्यावेळेस, ते म्हणलं हेच होत, ते म्हणजे कलर कसं बघा. अरे आपलं जीवन आहे एक सुंदर आहे. आता बाबांचा नामयज्ञ चालू आहे, धोंडीभाऊंचा फोन आला, म्हणलं एक सप्ताह चालू आहे, ते बघितलं मी परवा व्हिडिओ कॉल केला, तर लय गोड काम चाललंय. आता पिकअप आणाय जावं लागते कशाला, कीर्तनाला आणि तमाशाला आपला आपण जाते, कीर्तनाला आणाय जावं लागते आणि तमाशाला स्वतःचे पैसे घालून जाते. त्याचं कारण कळलं का? लोकांना पुन्हा पुन्हा संतांना सांगावं लागलं. ओ येतो कळवळ म्हणून असू द्या, बरं आहे. जे जरा नवीन नवीन कार्ट आहेत वाटतं सगळे, हे जे माग ज्यांना वाजवायचं ते इकडे आहे बरं. कोणा कोणाला चांगला टाळा वाजवायचं? जुने जुने कोण आहे? हे जुने कोण आहे का? जुने नाही तिथं कोणी. हा, जरा नवीन माल पलीकडे सारखं जरा विडाला विडाला विडाला. डोंगरजवाल्यांना सगळ्यांना विनंती करतो, हे शरीर आता हे डोंगरज गाव तुमचं आहे, हे भास आहे का खरं आहे? हा भास आहे का खरं? भास आहे. हे तुमचं होणार नाही, मागचे तर झालं नाही. आता तुम्हाला असं भ्रम आहे, हे माझं घर आहे, या जगातलं एकच सत्य आहे, मरण. आणि ज्यांना जन्माला आलं त्याला नक्की जावं लागेल. काही लोक म्हणजे मी जाणार नाही, भरपूर लोक गेले आणि आपण जाणार आहे. आता आपल्याला असं आहे, जाग होण्यासाठी संत आहेत, पण तरी आपण जाग. आता सुंदर आहे का, मी दोन हजार एक ला बघितलेली महिला, तिच्या अंगावर पंधरा तोळे सोनं होतं. आता मी परवा बघितलं, म्हणलं तुमच्या अंगावर सोनं कुठे आहे? <laughs> ते म्हणले वज होतंय. कशाच?
ती शरीर राहत नाही. आणि एकदा शरीर राहत नाही याचा अर्थ कळला का? खरा दागिना कोणता आहे माहिती? डोळा दागिना नाही, डोळ्याची नजर दागिना आहे. कान दागिना नाही, कानातला आवाज दागिना आहे. नाक दागिना नाही, त्यातला श्वास काय? श्वासच येत नसेल, काय उपयोग आहे त्याला? डोळे आहेत पण दिसत नाही, काय अर्थ आहे त्याला? कान आहेत, ऐकायला येत नाही, काय उपयोग आहे त्याला? आणि हात पाय आहेत पण पायानं चालताच येत नाही, शक्ती राहिली नाही. आणि अशी शक्ती एक दिवस जाती निघून आणि मग रिलॅक्स होतो माणूस. झाले हीन शक्ती, नाक डोळे गळती, सांडून पळती. हा चोपदार बाबा हुशार आहे मला. आणि सगळ्यात महत्वाचं ते कसं म्हणजे रांडा पोरे सुकल म्हणले ते बरोबर आहे. पण हे जे लोक जातात ती राहती निराळे, आणि हे सगळे जे लोक आहेत ते स्वार्थी आहेत. इथे निस्वार्थी कोण आहे? तर जगाच्या पाठीवर दोघच आहेत, आई बाप आणि संत. विठाला विठाला विठाला. राम जन्माला आले तर झाडाला पाणी फुटले होते, कृष्ण जन्माला आला तर नदीचं पाणी त्याच्या पायाला स्पर्श करायचं, दुर्योधन जन्माला आला तर कुरुक्षेत्रावर रक्ताचा पाऊस पडला, आणि तुम्ही आम्ही जन्माला आलो तर भर पावसाळ्यात इतका पाऊस आला की नद्या नाल्या एक झाले. यावर्षी पाऊस भरपूर होता का नव्हता? काही ठेवलं का पावसानं? अजून पाहिजे का? नको का? यावर्षी सगळं नेलं. कोणी नेलं? अहो आमच्याकडे तलाठी आले होते, आमदार आले तर ते सांगत होते शेतकरी एकूण माझं दोन एकर गेलं, एक म्हणायचं चार एकर गेलंय. तलाठी म्हणला किती गेलंय तेवढं सांगा, लिहा. आणि मग सगळ्यांनी सांगितलं सहा एकर पाच एकर. तलाठी शेवटला एवढंच म्हणलं, जेवढी सांगितली तेवढी पोट खराब्यात लागती. असं कळल्यावर शेतकरी नुसते पाहायचे. आणि परत एकदा तलाट्यांनी विचारलं कुणा कोणाची गेली, ती नुसते अशी पाहायची. त्यांना विचारलं कसं काय गेली का? नाही गेली काहीच. आता का नाही गेली? ती सरकारी जमा होती. विठाला विठाला विठाला. आता बऱ्याच आजी, आजी चष्मेवाली आजी, तुमच्या घरात वजन आहे का गेलं? आजी वजन गेलं का आहे? गेलं ना. बरं कोणी नेलं? नेलं नाही. बरं बाहेरच्यानं कमी केलं का घरच्यानं? घरच्यानं. तुमचा जीव बाहेरच्यावर जास्त होता घरच्यावर? घरच्यावरच होता. आणि ज्यांच्यावर जास्त जीव होता त्यांनाच किंमत कमी केली. तेच म्हणले बस आता बोलायचं नाही. मला सगळे घरातले लोक म्हणतात अण्णा, काय म्हणतात? मी आणतो म्हणून अण्णा. ज्या दिवशी आणायचं बंद होईल त्या दिवशी अण्णा अण्णाच्या घरी अन्न खायला महाग होणार. हे जगच असं आहे. त्याला एक सुंदर अभंग आहे, जन हे सुखाची दिली घेतल्याचे, जन हे सुखाची दिली बाबा लयच गोड, बाबा लय जोर काढी जाऊ नका, नाही तर अटॅक बिटॅक यायला. आला तर बरं आहे भाऊ, आहे की नाही? हो, पण यांचं सप्ताह बंद होईल ना. तुम्हाला इच्छा आहे, हो, प्रत्येकाला इच्छा आहे. वारकऱ्याला वाटतं मी वारीत मरावं, ते वारीत मरत नाही. वारीत भाग्यवानाला मरण येणार येईल का? आता ज्याची इच्छा आहे त्याला तर अजिबात नाही. आता काही लोकांचं कसं मत आहे, काही लोक देवाला म्हणतात कुठं बसला मला मी म्हणते का नाही? काही बाया तर काय म्हणते, आता का लपून बसला का तू? समजा तो न्यायला आला, जाताना का? जाणार नाही. आपली फक्त म्हणायची भाषा आहे, जाणार आहे का? अजिबात नाही. कोणीतरी जाणार आहे. अहो यमाची गाठ पडली एकाची, ते म्हणलं काल हात मारली आलो, थोला मोळी उचलून दिली. तो म्हणला मला बोलवलं होतं पण कशाला? आता काही लोक मरणाची वाट पाहतात तरी येत नाही, आणि काहीला मरण नको म्हटलं तरी आल्याशिवाय राहत नाही. ज्याची घराला गरज आहे ते कधी राहत नाही, आणि ज्याची घराला गरज नाही ते राहिल्याशिवाय त्याला पुरावा आहे. ज्याची भेट होऊ नये असं वाटतंय ती सकाळीच म्हणते जय हरी, आणि ज्याची भेटायची इच्छा आहे ते कधी भेटत तुम्हाला माहित असेल. काही माणसं मध्ये त्याचं तोंड पाहिल्यावर काम होत, आणि ते सकाळीच म्हणते जय हरी. हो, त्याला पुरावा आहे. हा तुम्ही पहा, तुम्हाला नाही देणार आलं. घोबडाचं कधी तोंड दिवसा पाहू नाही कळत तुम्हाला? आणि घोबड केव्हा दिसत? संध्याकाळी. हा, आणि घोबडाला संध्याकाळी दिसत नाही. बऱ्याच घोबडाला संध्याकाळी दिसत.
आता द्या ना आता विठ्ठल. सगळ्या गावकऱ्यांना विनंती करतो, बाबांचा प्रयत्न चांगला आहे, तानाजी महाराजांचं जीवन आहे, एवढा मोठा नामयज्ञ करायचं सोपं नाही. उगाचच दरवर्षी त्यांना अट्टाहास करा वाटतं. किती वर्ष झालं हे सगळी परंपरा, किती वर्ष आता? पाच वर्षे. दरवर्षी एवढा मोठा सप्ताह करायचा, तुम्हाला ज्ञानदान द्यायचं. हे बघा, अन्नदानापेक्षा ज्ञानदानाची किंमत जास्त आहे. अन्नदानानं काय होईल, आता खाल्लं तरी सकाळी खावा, पण एकदा ज्ञानानं माणूस तृप्त झाला. आता तू कितीला रे? आठवीला आहे. आता परत तुला सातवीला बसायचं काय गरज? एकदा आठवीला गेला की परत नववीला, एकदा दहावी झाला की परत त्याचं मागचं काम संपलं. तसं एकदा ज्ञानानं तृप्त झालं पाहिजे. आता काय होतं माहितीये का, ज्ञान द्यायला आले त्याला पुरावा आहे, घ्या म्हणून आले. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.
ऐका घर पोसोनी, घर पोसोनी,
घर पोसोनी ऐका आला घर पोसोनी.
देव न लगे, देव न लगे, देव न लगे, देव न लगे.
देव न लगे, देव न लगे, देव न लगे, देव न लगे.
अहो, देव न लगे, देव न लगे. घ्या म्हटलं तरी कोणी घेत नाही आणि नको म्हटलं तरी आल्याशिवाय राहत नाही. त्यांना सगळ्यांना विनंती करतो. आज कार्यक्रमाला येताना दीड तास सांगितलं होतं, लेट साडे दहाला पोहोचून असं मोबाईल म्हणत होतं. मी नऊ सव्वा नऊलाच पोहोचलो. हे फास्ट काम आहे. भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी जागा राहण्याची गरज आहे. उद्याचा दिवस आपला हा नाहीये. बा माणसं म्हणतात मी परत दिंडीत जाईन, म्हणते का नाही काही लोक, मी पुढच्या वर्षी बघू. अजिबात नाही बरं. हो, एका बाईनं पोराचं नाव ठेवलं होतं, माझं पुसुनाला पोरग होती माऊली, मी तुमचं नाव ठेवीन. कुणाचं? माऊलींचं. हो, नातू झाला बाईला, सुंदर माऊली नाव ठेवलं. तीन तीन किलो मटण खाते त्या. अरे नुसतं नाव ठेवून चालत नाही, त्याला संस्कार पाहिजे. त्याला आळंदीला घालावं, पंढरपूरला घालावं, बाबाकडे घालावं, नुसतं माऊली नाव काय उपयोग आहे त्याला? एका बाईच्या पोराचं लग्न जमलं, तिने हरिपाठ सुरू केला. सहा महिने हरिपाठ केला, लग्न जमलं, हरिपाठ बंद केला. लग्न जमलं, हरिपाठ बंद केला. असं स्वार्थी जग आहे. आता तुम्ही पहा बरं, एवढ्या सगळ्या आजीत खरं सांगा बरं, आधी पोरं सांगते मांडी घालून बसा, तुला मुळे बिळत नाही ना?
असं नाही, बसल्या बसल्या आग होत असली जसं लई कार्टे आगाव आहेत. हे दादा तुझं नाव काय रे? तुझं नाव काय? हा, मला ऐकू येत नाही. इकडे जरा. हा, इथे इथे ये. त्याला खरंच वाटलं मला ऐकू येत नाही. अरे इकडे काय नाव तुझं?
शिवम.
हा, मला हा, उभा राहा उभा राहा. हा, हुशार आहे पिलो. खरं सांगायचं आता, शा- शाळेत जातो ना तू?
हा.
घर तुझे आहेत का पप्पाचे आहेत पहिले?
पप्पाचे.
आणि पप्पाचं होतं का आजोबाचं?
आजोबाचं.
आता वनवास कुणाचा जास्त, आजोबाचा, आजीचा का मम्मीचा?
मम्मीचा.
मम्मी काय पंचवटीत राहते का तुझी? लय कार्टा आगाव. दिसाय दिसायला सका माझा मावस भाऊ आहे. फक्त मी असं करायचं काम आहे एकदा. हा, काय नाव म्हणला? शिवम दादा, हुशार आहे. आता खरं सांग बरं, आपल्या घर आजीचं, कुणाचं?
आजीचं.
आजीचं. आता खरं सांग, हे मम्मीला मिळालं का मम्मीला कमवलं?
नाही मिळालं मम्मीला.
नाही मिळालं अजून? हा बरोबर आहे, त्याचं नसेल. तो इकडे मामाच्या इकडे राहतो काय?
आजोबाचं.
आजोबाच्याच घरी राहत असला. बरं आहे बरं आहे. हा, मिळवायचा प्रयत्न करायचा. हाय काय करायची? हम्म, संध्याकाळी गेलं की म्हातारीच्या मुंडकेवरच दगड टाकायचा पुन्हा. लई कार्टा आगाव. ते म्हणते अजून मिळायचं राहिलंय. मिळालं?
मिळालं.
हा हुशार, आता मिळालं. पिलो लय हुशार आहे. ए पिलो, तुला मोठं झाल्यावर काय व्हायचं बाळा?
पोलीस.
पोलीस व्हायचं. वा, नेमकंही चौकात उभा राहावा, गाड्या जगतील का? तो जर ह्याला ये म्हणला तर तो जायला बसलाय. लई कार्टा आगाव आहे, हुशार आहे. आणि पिलो पोलीस नक्कीच व्हायचं. मग पोलीस अभ्यासानं होतो का नशिबाने?
अभ्यासा.
वा, टाळ्या वाजवा त्यासाठी. ए, नशिबाने बायको चांगली मिळेल का बघावं लागन.
बघावं.
तो काय बरं खाली, त्याला अजून चड्डी नेसता येत नाही, बघावं लागन म्हणतोय. काय डोकं लावा आपल्याला, लईच क्वालिटी गडी हा बाबा. याच्यापासून सावध राहा बरं का, नाही तर हा घोटाळा कराय बसलाय, त्याचा सप्त्यात कार्यक्रम कराय बसलाय. हुशार आहे. विठाला विठाला विठाला.
महाराज बरं का, मला सुद्धा आई साहेब, आता तुम्ही एवढे आई साहेब म्हणून सांगतो बरं का, मला सुद्धा बारावीच्या पुढे शिकता नाही आलं बाबा. धोंडी बाबा बरं का, मला बारावीच्या पुढे नाही शिकता आलं. का बाबा? त्याचं कारण आमची परिस्थिती नव्हती. हा, आमची परिस्थिती साधी होती. मी आळंदीला राहायला गेलो का बस भरपूर काम करायचं, पण मला बारावीच्या पुढे नाही शिकता आलं. पण मी ठरवलं होतं, बोल ना मी ठरवलं होतं माझा गुरु मी चांगला करीन. असं गुरु साध्या विचाराचा नको, गुरुविना अनुभव असा खास पाहिजे. म्हणून मी काय केलं माहिती, माझं गुरुजीच बीएससी बीएड केलं. किती बीएससी बीएड याचा अर्थ इंदुरीकर. ते एकदम पंचवीस वर्षाचं व्हर्जन आहे. पुढचं भविष्यात काय होणार आहे हे आता सांगतात. याचं उत्तर कळलं का? तोची साधू ओळखावा देवते त्याची. आणि आपल्यापेक्षा उच्च विचाराचा माणूस पाहिजे. आपलं काय होतं माहिती, आपल्यापेक्षा खालच्या दर्जाचे माणसं म्हणजे हलकट विचाराचे माणसं असले की आपला बी नाश होतो. आता हे गुरुजी गोड वाजवतात, त्यांना तालावाल्याची संगत पाहिजे. हो, तालावाल्याची. एक बाळ गात आहे सुंदर महाराज, त्यांना गाणाराच म्हणजे सुरावाल्याची संगत पाहिजे. हो, सुरच पाहिजे. हो, आता बाबाजी ना इतकं सुंदर एवढा सगळं नामयज्ञ चालवतात, दिंडे आहेत सगळं, सपोर्ट करणाऱ्याची संगत पाहिजे. आता आमचे बनसोडे साहेब आहेत, मी सगळे मग सहज म्हणलं साहेब मी चाललोय, मला दोन्ही म्हणून फोन केला, यावं लागतंय. साहेब म्हणले थांबा तुम्ही. आणि इतक्या सगळ्यात महत्वाचं तुम्ही सगळे गावकरी आहेत, तुमचं भाग्य नाही तर कुणाच्या गावात कशाला सपतेन काय काय काय. आणि हे आधी पहिलं नव्हतं, मी आदिनाथ उमा बीज प्रगटले, त्याच्या अगोदर कुठं काय होतं? हो, त्याला पुरावा आहे आदिनाथ गुरु आणि मच्छिंद्र तयाचा. हे सगळं कवा मिळालं? गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार. हे ज्ञानोबापर्यंत आलं आणि ते ज्ञानदेव रचिला पाया उभारले देवाला, तुका झाला शकळस. तर हे भगवाना शंकर भगवानापासून आलेली परंपरा आहे. त्याच्या आधी काही नव्हतं. त्याच्या आधी फक्त आधी मानव जगला, कसा जगला कसा राहिला काही उपयोग नाही त्याचा. नाथ महाराज म्हणतात ना सुंदर,
हे जरी नाही कळालं येईल, हे जरी नाही कळालं,
हे जरी नाही कळ तरी दुसरं येईल, हे जरी नाही कळ,
हे जरी नाही कळालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळालं
हा हे जरी नाही कळ जग दुसरं येईल, हे जरी नाही कळ. हो सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईन, सरत शेवटी बा काळ बांधून नेईन.
हा सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
काळ बांधून देईल सरत सेवटी बा.
हो
एका जनार्दनी आमुचे काही मागाईल,
हो एका जनार्दनी आमचं काय बागाईल,
एका जनार्दनी आमुचे काही मागाईल.
एका धनी आमचं काय बा जाईल,
आमचे काय बाजाईला,
आमचं काय बा जाईल,
आमचे काय बाजाईला.
काय बा जाईल.
पिंगळा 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 बाजारी, बोली बोलत होते का पिंगळा बाजारी, बोली बोलत होते का
पिंगळा महाद्वारी
बोले बोलत लेका पिंगळा महाद्वारी.
पिंगळा बाजारी, कोणी बोलत होते का पिंगळा बाजारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी,
बाजारी.
बोले बोलते लेका पिंगळा महाद्वारी.
चेतुदाना तुम्ही चेतुदाना टिपरीवाळा गाई हो.
घेतो जाना तुम्ही घेतो जाना टिपरे वाल्याच्या गाई,
चेतुदाना तुम्ही चेतुदाना टिपरीवाळा गाई हो.
घेतो जाना तुम्ही घेतो जाना टिपरे वाल्याच्या गाई हो.
करून देऊ हो, करून देऊ प्रेम झाली हृदयात. दान मागायचे आलं, दान मागायचे, दान मागायचे आलं, दान मागायचे.
दान मागायासी आलो दान मागायासी, दान मागायासी आलो दान मागायासी.
पिना घ्या, सुया घ्या, मणी घ्या, दाताच दातवण घ्या ग कोणी, दाताच दातवण घ्या ग कोणी. कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा,
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
हा कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
डौल करवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
आ डौल फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
हे डौल करवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
आ डौल फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका.
तुम्ही डुगु डुगु ऐका.
पिंगळा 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 ऊ पिंगळा बाजारी, बोली बोलत होते का पिंगळा बाजारी, बोली बोलत होते का
पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा बाजारी.
बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हे आऊ वाग्या, आऊ वाग्या, सुहू वाग्या, प्रेमाने सावध होमिनी भजनी लागा देव.
माझ्या माझ्या मल्हारी देवारी मल्हारी देवारी माझ्या मल्हारी देवारी मल्हारी देवारी.
टाळ्या वाजवा. लयच खास काम आहे. आता या अभंग लय लय वर्ष चालले, दोन वर्ष चालले असेल ना. खरं तर ह्या वारीमध्ये दिदी एक सुंदर गवळण या वारीत झाली बरं का. कोणती गवळण झाली ती?
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते.
पाण्याला देते, पाणी घेऊन येते. पाण्याला देते, पाणी घेऊन येते.
चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. खेळायला देते, पाणी घेऊन येते.
खेळाया देते, पाणी घेऊन येते. पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी तुला झोका मी देते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. झोका मी देते, पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी
अरे मी पाण्याला जाते.
रडू नको बाळा,
अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाणी घेऊन येते. पाणी घेऊन येते.
लयच खास काम आहे. मला एक आतरायला पांघरायला द्या अजून. <laughs> मी असं पसरून घेतो खाली आणि मग तुमचं आवरल्यावर उठून पुन्हा कीर्तन करतो. लय लेकरू गोड झालंय. तुझी एखादी गवळण, ती पोरीच एक गवळण पंधरा सेकंदाची उभ्या भारतात फिरली जगात, तर त्या एवढ्या एवढ्या छोट्या गवळणीचं त्याची किंमत काय झाली माहिती? त्या पोरीला आधी कोणी विचारित नव्हतं, आता पंचवीस हजार रुपयाला पाकिट गेलं तिचं. तिचे तीन पिढ्या कमी पडणार नाही ह्याच वर्षात तिने कमावली. काय असतं सगळ्यात क्वालिटीला किंमत आहे. विठाला विठाला विठाला. आणि वारीत फक्त पंधरा सेकंदाची गवळण जास्त होती का? आता ही दिदी इतकी गोड गाती का नाही, इतकं सुंदर आहे. उगं एखादा जर कोणाला महाराष्ट्रात सापडलं तर आयुष्यभर पुन्हा तृप्त होतोय. बाबांचा प्रयत्न घर जाळून, याला आमच्याकडे म्हणून घर जाळून कोळशाचं दुकान, हे काय आणि दुकानाला या मग काय गिराईक यायचं तेवढं या. आणि सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, जाळून संसार बैसलो अंगणी. आता लई धन कमवलं तरी मड्यावर बांधून न्यायचं नाही. काही नेणार आहे कोणी? बरं आता तुम्ही सोनं नेणार आहे का? नाही, देऊन टाका मला मग. जगातलं एकच सत्य, जाणार ते शरीर आणि राहणार तर पण राहिली आता कीर्ती जगामाझे. आपली कीर्ती शिल्लक राहिली पाहिजे. आता आपली कीर्ती शिल्लक आहे का? बरं सांगावं काय कीर्ती सांगा बरं. सांगण्यासारखं असावं आणि ते सांगावं. आपली कीर्ती सांगण्यासारखं, आपला इतिहास सुद्धा काय सांगावं? आता आपला इतिहास लिहायला तरी आहे का? माझ्यावर बायको धावली, कुणाला सांगतो? आपलं राहताना शिल्लक काहीतरी नाव राहावं. विठाला विठाला. त्याला पुरावा आहे का? काय नाव राहावं? आपण जाताना उत्तमाची उरी कीर्ती मागे जगावं. तुम्ही म्हणजे आळंदी गेली
तुका म्हणे एका मरणाची सरे,
उत्तमाची उरे.
मरणाची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उरे कीर्ती मागे. तुका म्हणे मरणाची सरे, तुका म्हणे मरणाची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे.